काय आप्पा, काय आप्पा काय करतो?
काय रे, काय काय गबळ काढून राहिलो कांद्यातलं.
अरे काय गबाळ काढतो आणि काय नाही हा? चांगला गाडा चांगला चालू, फळाचा गाडा चांगला चालू, मस्त धंदा व्हायचा, हा, पैसे यायचे. काय या मातीत जीव देतो रे तू?
अहो, तुमचं सगळं बरोबर आहे. फळाचा गाडा चालू होता, सगळं चालू होतं.
हा.
तर त्या फळाच्या गाड्यानं तर सगळा गोनाटा केला.
गोनाटा?
हा, म्हणून तर इकडे यायचं काम झालं मळ्यात.
आणि काय गोनाटा झाला?
मग आता तुम्ही विचार करा, शासनाच्या योजना चालू आहे.
हा हो, चालू आहे.
बरोबर आहे का नाही?
चालू आहे, चालू.
मग शासनाच्या योजना चालू आहे आणि त्याचा फायदा घ्यायसाठी घरात चार चाकी नको ना?
यो बाबू, आणि मग त्याच्यामुळे काय केलं?
मग गाड्याला किती चाक आहे?
हम्म, अरे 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 अरे.
चार चाक असल्यामुळे मग ते विकूनच टाकला गाडा.
अवघड आहे भाऊ तो. काय कुठं डोकं लावशील कुठं नाही, आणि दे मातीत जीव मग, चला आता.